नमस्कार, कशा आहात आपण? सध्या वातावरणाच्या बदलामुळे मच्छर माशा भरपूर वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे खूप गंभीर असे आजार देखील वाढत आहेत. त्यामुळे यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. यासाठी मी काही घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जो उपाय सोपा वाटेल, आवडेल त्यानुसार तुम्ही घरातून माशा, मच्छर, चिलट नेहमीसाठी घालवू शकता. हंड्रेड पर्सेंट नॅचरल हा उपाय आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही रुपया खर्च होणार नाही आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे लसूण. तर बघा, लसणाच्या तीन फक्त कळ्या मी इथे वापरणार आहे आणि काही लसणाचा पाचोळा आपण वापरणार आहोत, जे की आपण कचऱ्यामध्ये फेकून देतो कचरा म्हणून, पण काही लसणाचा पाचोळा तुम्ही अशा प्रकारे वापरून बघा, अगदी तुम्हाला भरपूर पैसे वाचवता येईल आणि भरपूर आजारांपासून देखील तुम्हाला दूर राहता येईल, तेही नैसर्गिक पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूस. कापूस घ्यायचा अशा प्रकारे थोडासा आपल्याला जास्त कापूस घ्यायचा आहे आणि त्याला आपण असं लांबवून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेजपत्त्याची पानं, जी की आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि तेजपत्त्याच्या पानांना देखील आपल्याला असं बारीक कट करून घ्यायचं आहे. मी याला लांब असं कट केलेलं आहे, तुम्ही बारीक छोटे छोटे तुकडे देखील याचे करू शकता. त्यानंतर आपल्याला हा लसणाचा पाचोळा घ्यायचा आहे. तुम्ही कांद्याचा देखील थोडा पाचोळा इथे वापरू शकता. फक्त आपल्याला इथे पूर्ण वाळलेल्या सुकलेल्या गोष्टी वापरायच्या आहेत. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये असते लवंग. लवंग ही घरामध्ये जाळल्याने छान सुगंध पसरतो आणि आपल्या घरातील जीवजंतू घालवण्यासाठी मदत होते. दोन तीन लवंग मी बारीक करून यामध्ये असं पावडर करून टाकलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला पूर्ण या कापसाच्या लाईनवरती याला असं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. तर कापूरचं पावडर माझ्याकडे आहे, तर ते मी यामध्ये टाकणार आहे. तुम्ही अगदी कापूरच्या दोन छोट्या वड्या यामध्ये अशा बारीक करून टाका आणि कापूर टाकणं देखील खूप गरजेचं आहे. कापूरच्या वासाने घरातील पूर्ण दुर्गंधी निघून जाते, पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्याचसोबत अगदी आपल्या घरातील अशा प्रकारचे जे कीटक असतात, मच्छर, माशा, चिलट यांना घालवण्यासाठी खूप मदत होते. तर आता या सर्व गोष्टी टाकून आपल्याला या कापसाचा अशा प्रकारे पूर्ण रोल तयार करायचा आहे. वात एक प्रकारे तुम्ही म्हणू शकता, अशी आपल्याला व्यवस्थित याला पिळून घ्यायचा आहे. तुम्ही जास्त जरी कापूस वापरला या ठिकाणी पूर्ण या गोष्टी झाकून जाण्यासाठी तरी वापरू शकता किंवा असंच ओबडधोबड जरी केलं तरी चालेल. फक्त आपल्याला यामधील ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित यामध्ये अशा छान टाईट पॅक करायच्या आहेत. त्यानंतर बघा, याला मी थोडंसं दुमडून छोट्या साईजचं केलेलं आहे. तुमच्याकडे दिवा किती मोठा छोटा आहे त्यानुसार तुम्ही हे तयार करा. पण यामध्ये टाकलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अशा भरपूर वापरायच्या आहेत, म्हणजे वात मोठी होते, जाड होते आणि हेच आपल्याला हवं आहे, कारण की एकदाच आपल्याला याला असं जाळायचं नाही. तर आता बघा, याला मी समोर असं टोक केलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला वापरायचं तेल. तर तेल बघा, तुमच्याकडे जर कडुलिंबाचं तेल असेल तर तुम्ही ते वापरा. मी इथे कडुलिंबाचंच तेल वापरलेलं आहे. किंवा तुम्ही यामध्ये जे आपण लसणाचा पाचोळा टाकलेला आहे त्याचसोबत वाळलेली कडुलिंबाची पानं जरी टाकली आणि हे नॉर्मल तेल वापरलं तरी चालेल. कडुलिंबाच्या तेलाने देखील घरातील मच्छर माशा निघून जातात.
त्यानंतर आपल्याला याला लावायचा आहे. आता बघा, हा आपला पहिला उपाय आहे. तर हा दिवा तुम्ही जर संध्याकाळी झोपण्या अगोदर किंवा अगदी सहा सातच्या सुमारास लावला तर तुम्ही बघाल तुमच्या घरामध्ये एकही मच्छर दिसणार नाही. खूप छान तुम्हाला फ्रेश फील होईल. पूर्ण पावसाळ्यामुळे जी दुर्गंधी निर्माण होते ती देखील निघून जाते. आणि त्याचसोबत तुम्हाला जर माशा घालवायच्या असतील तर दिवसभरामध्ये तुम्ही याला कधीही लावा, याच्या वासाने तुमच्या घरामध्ये एकही माशी दिसणार नाही. सध्या माशांमुळे खूप मोठा एक आजार पसरत आहे, तुम्ही ऐकलंच असेल, अगदी जीवघेणा आजार आहे. त्यामुळे याला तुम्ही नक्की वापरा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल, एकही रुपया खर्च होणार नाही. त्यासोबत केमिकल नसल्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. आता बघा, लसणाच्या तीन कळ्या कशा वापरायच्या ते आपण पुढे बघणारच आहोत. त्या अगोदर आपण दुसरा आपला उपाय बघूया. त्यासाठी मी काही वाळलेला लसणाचा पाचोळा घेतलेला आहे आणि एक मातीचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही इथे अगदी एखादी स्टीलची खराब प्लेट असेल त्यामध्ये देखील हे तयार करू शकता. आणि आपल्याला तेजपत्त्याची वाळलेली काही पानं घ्यायची आहेत. तेजपत्त्याची पानं यामध्ये मी तोडून टाकलेली आहेत. लसणाचा पाचोळा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्याचसोबत आपल्याला इथे वापरायची आहेत कडुलिंबाची काही पानं. तर अशा प्रकारे तुम्ही हे मिश्रण एकदाच पॉलिथिनमध्ये भरून ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा याला वापरता येईल. आता बघा, यानंतर आपल्याला वापरायचा आहे कापूर. तर कापूर एक छोटासा घ्यायचा, मधोमध याच्या ठेवायचा आणि त्यानंतर आपण याला पेटवणार आहोत. याचा धूर एवढा जास्त होतो की घरामध्ये तुमच्या अगदी एका रूममध्ये जर तुम्ही याला लावलं तर पूर्ण घरभर छान धूर होतो. संध्याकाळी झोपण्या अगोदर हा उपाय करा, म्हणजे याच्या धुराने पूर्णपणे घरातील मच्छर निघून जातात. आणि माशा घालवायच्या असतील तर दिवसा देखील तुम्ही करू शकता, कारण की रात्री माशा नसतात. तर मी यामध्ये थोडीशी अगरबत्ती देखील टाकते, जेणेकरून काय होतं घरामध्ये खूप छान सुगंध पसरतो. आणि तुम्ही एकदा करून बघा, याचा रिझल्ट तर अमेझिंग आहे. आणि बऱ्याच वेळा आपण केमिकल वापरतो जे की आपल्या शरीरावरती नुकसान करतात, हळूहळू का होईना, त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगले. आणि बघू शकता याचा धूर किती जास्त निघत आहे. एकदा करून बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. याच्या धुराने एकही घरामध्ये चिलट, माशा, मच्छर दिसणार नाही. त्यासोबत यामुळे पाली देखील निघून जातात याचा जर छान तुम्ही घरामध्ये धूर केला तर. आणि याला आपण छान अशा प्रकारे अगदी घरगुती वस्तूने तयार केलेला आहे, हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आजकाल माशांमुळे, मच्छरमुळे खूप जास्त असे भयानक आजार पसरत आहेत, जीवघेणे आजार पसरत आहेत. तुम्ही ऐकलंच असेल न्यूजमध्ये वगैरे, माशामुळे तर जास्त, त्यामुळे यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. घरामध्ये लहान मुलं असतील, वृद्ध माणसं असतील तर नक्की हे घरगुती उपाय करा आणि भरपूर पैसे वाचवा. आता बघा, लसणाच्या मी तीन कळ्या अशा काढलेल्या होत्या, तर त्या आपल्याला एका वाटीमध्ये अशा ठेचून घ्यायच्या आहेत, जास्त बारीक करायची गरज नाही. आणि हा उपाय तुम्ही एकदाच करून ठेवू शकता. लसणाच्या चार पाच दहा बारा कळ्या अशा ठेचून घ्या, त्यामध्ये तेल टाका आणि ते एका बॉटलमध्ये भरून ठेवा. आणि हे लसणाचं तेल पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता, पण इथे मी एका वेळेस लागेल एवढंच बनवणार आहे. तर आता बघा, तीन लसणाच्या कळ्या घेऊन यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. जसं की मी म्हणलं कडुलिंबाचं तेल असेल तर अजूनच चांगलं, तर इथे मी कडुलिंबाचंच तेल वापरलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कापूर.
नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे लवकरात लवकर तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. कोणताही उपाय करत असताना घरातील स्वच्छतेची नक्की काळजी घ्या. स्वच्छतेमुळे देखील आपल्या घरामध्ये मच्छर, माशा यांचं प्रमाण कमी होतं. बऱ्याच वेळा घरामध्ये पाणी साचलेलं असतं तर ते देखील वेळोवेळी बाहेर काढा, त्यामुळे मच्छर होणार नाहीत. या गोष्टींची काळजी घ्या. आणि आता आपण यानंतर एक वात तयार करणार आहोत. इथे मी फुलवात तयार केलेली आहे. आता बघा, फुलवात तयार करताना तुम्ही दोन पद्धतीने याला वापरू शकता. एक तर अशा प्रकारे फुलवात तयार करताना आपण यामध्ये जो लसण आहे आपण या तेलामध्ये टाकलेला तो यामध्ये तुम्ही टाकून फुलवात तयार करू शकता किंवा साधी फुलवात करा अशा प्रकारे आणि ती दिव्याच्या मधोमध ठेवा. इथे मी खास करून फुलवात वापरते, कारण की कसं फुलवातचा जो खालचा भाग असतो तो एकदम असा छान जळतो आणि त्यामुळे आपला लसूण जळला जातो आणि याचा जो उग्र वास आहे तो घरामध्ये पसरून पूर्णपणे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळवून देतो. तर आता फुलवात ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला हा भाग असा टाकायचा आहे. आता सुरुवातीला पण आपण जो दिव्याचा उपाय केला होता आणि यामध्ये देखील तुम्ही बघू शकता आपण जास्त तेल वापरलेलं नाही. त्याचं कारण असं की जास्त तेल वापरलं तर एकदम असा तो खालचा कापसाचा भाग जळत नाही आणि आपल्याला हा भाग पूर्ण असा एकदम जाळायचा आहे. त्यामुळे अशा प्रकारे दिवा वापरा जेणेकरून तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल. अगदी घरगुती उपायाने तुम्ही रोगराईपासून स्वतःचा बचाव करू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.